पहिल्यांदाच बघितलं ना कुत्र्याला. बघतीये बघा कशी भिजणार गोल्डन. ए इकडे इकडे, बेल्ट खराब केलं त्याने. आता गोल्डन चाललाय आमचा फिरायला. गोल्डन कुठे चाललाय रे? तो म्हणतो मला कुठे पण न्यावा, पण चला आधी उतरू कधी पोचूया आधी पटकन. तो तिकडे वागून बघतोय. तो गाडी बघून कंटाळा आला म्हणतो पटकन काय देत पण नाही मला, उतरत पण नाही कुठे. ए गोल्डी, तर छोटी पाठी बसली आहे आणि हा हे साहेब इकडे या साईडला आहेत. आणि आज आम्ही चाललोय आचरा बीचवर. तर काय हो बोला काही.
आचरा.
आचरा आचऱ्याक चाललोय आज. गोल्डन आचऱ्या, गोल्डन आचरा दाखवतो होता काय झालं. होय ना गोल्डन? स्वीटी असं पाठी बसली आहे ती.
तुला बघतोय.
हो, तर गोल्डनला एकटाच फिरवतो ना आम्ही आज. बघा आज आम्ही स्वीटीला पण नेतोय. दोघे स्वीटी पाठी बसली आहे. इकडे पुढे ऊन येत आहे ना, त्याच्यामध्ये पाठीमागे बसली आहे. इकडे पाठी ऊन नाही आहे ना तेवढं. आणि गोल्डन इकडे आहे. गोल्डन आपला वाट बघतोय कधी एकदा पोहोचतोय आणि कधी एकदा मी उतरतोय आणि फिरतोय सगळीकडे. स्वीटी बघतीये बघ अशी कुत्र्याला. बाहेर तिकडे कुत्रा आहे. ही स्वीटी अशी बघतीये त्याला. कान बघ असे ठेवलेले आहेत बाहेर इकडे.
कान उभे कर.
स्वीटी तू खाणार आहेस आईस्क्रीम? काय ग? गोल्ड पण बघतोय इकडून, पाठी आहे. हो असं बघतोय. आणि ही तर जसं काय पहिल्यांदाच बघितलं ना कुत्र्याला. कान बघ कसे ठेवलेले आहेत ते. ए सुटू कार्टून नुसती राहिली आहे बघ अशी. गोल्डन मध्ये मला नाही देतात.
जीप चाटतोय बघ.
ए तुला तुला नको ते, तू खातोस ते, तुझं नाही आहे ते, आमचं आहे फक्त आमच्यासाठी. तोंड बघायचं तोंड त्याचं.
अरे चाटलं ना शेवटी ना. झालं जरा बरं वाटलं तुला.
सुटी बघा कशी बसली आहे ती, बघत आहे पुढे कुठे चाललोय कुठे चाललोय प्रश्न पडलाय. तर आम्ही आलो इकडे आचरा बीचच्या जवळ. समोर इकडे बीच आहे. गोल्डन ती बघ बैल आहे तिथे एक, आणि कुत्रे पण आहे.
बघतोय तो पुढे.
हम्म कुत्र्यांना बघ. तेव्हा मांजर पण आहे गोल्डन बसली आहे बघ, पूर्ण ब्लॅक आहे.
ब्लॅक की ब्लॅक.
पाणी वाटतं
भरपूर आहे समुद्र खवळलाय ग.
मग खबरच एवढ्यापर्यंतच आहे.
आणि इकडे पण खोलच वाटतंय समुद्र.
गोल्डन फिरलंच नाही रे तू असं बीचवर.
तिकडे थोडं कमी आहे, तिकडे थोडं कमी आहे. जाऊया काय?
ती बघतीय बघा कशी. कुठे आलीस ग तू?
कोण आहे?
ह्याचा कसं होत आहे ते बघा.
उतरूया रे खाली.
थांब जरा, तिला बघू दे. ती उतरणार नाहीये खाली तुझ्यासारखी. किती व लाटा येत आहेत त्या तिकडून समोर.
कोण आहे सिटी?
गोल्डन वाकू सारखी वाकू. बस सुटू तू इथे.
जा वर
सुटीला नाही नेत होत बाहेर, कारण ती घाबरणार. आणि कसं समुद्राचा तर गा बंद आहेत काचा म्हणून तेवढा आवाज नाही येते बाहेरचा. आता बघा आवाज जास्त येणार मग. ती बघ घाबरली, ती आवाज ऐकूनच घाबरते.
चलो.
तू बसून राहा स्वीटी, पटकन आम्ही येणार फिरून. आम्ही आत ठेवलंय, ती बसणार तशी. आम्ही काय जास्त नाही फिरणार आहोत, पटकन येऊ जाऊन. हा बघा डिटेक्टिव्ह. त्याचं हे नाही घेतलं बेल्ट, बेल्ट नको.
काय नको येणार.
मग तिकडे जाऊ नको समुद्राकडे. ए बघा बघा किती खुश झालाय तो गोल्डन. <laughs> अरे काय आनंद त्याचा. हे पुढे नाही जायचं तिकडे, इकडनं फिरगायचे. काय त्याचा आनंद बघा, खुश झालाय तो. तर वाळूत मजा येणार आहे. इकडे हा पूर्ण बीच आहे, पण ना खोल वाटतंय या साईडला इकडे, त्याच्यामुळे आम्ही पुढे नाही जात आहोत. ए तिकडे नको पुढे. लाटा बघा किती फास्ट येतात त्या. ए पाटी भिजणार गोल्डन. पुढे नाही जायचंय हा. कुठे आलाय तू? थांब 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 थांब, पुरे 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 पुरे. ए इकडे इकडे. किती खुश झालाय बाबू रे. गोल्डू गोल्डू गोल्डन पाटी, त्याला पकडायला नाही जायचंय आपल्याला. ए पुढे तिकडे नको आता, तो ना लाटाना धरायला जातोय. म्हणजे हा जो हाय ना बीच, ते म्हणजे खोल वाटतोय थोडस, त्याच्यामुळे त्याला पुढे नको. लाटा बघा किती फास्ट येत आहेत त्या. हा कार्य रे लोळून झालं.
लोळतोय कशाला? जावं धावत जावत. गोल्डन गोल्डन पाटी आनंद बघ. तिकडे डॉगी आहे एक, डॉगी घाबरेल तुला. गोल्डू त्याला ना भिजायचं आहे, पण लाटा भरपूर आहेत ना म्हणून नको म्हणतोय त्याला. ए इकडे फिर आता. हे लोळायचं नाही गोल्डन. बघा काय आहे, बेल्ट खराब केलं त्याने, मा- सगळी वाळू लावलं नाही. गोल्डू ए गोल्डन काय कसं कसं ऐकतोय बघा तिथं. तो बघ तुला डॉगी बघतोय तिकडं, तिकडे पण आहे. काय शोधताय? चला पळा. धावतोय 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 धावतोय. गोल्डन पहिलं वाकडा तिकडे धावतोय बघा तो. घाबरलो त्याला. अरे अरे ते घाबरले त्याला. गोल्डू त्याला भेटायला. ए नाही तिकडे जायचंय. हा बघा गोल्डन कुठे कुठे पळतोय तो. लय खुश झालाय तो. अरे अरे भिजला तो. वारा पण भरपूर आहे. गोल्डन लय खुश झाला इकडे. त्याला लय पाण्यात खूप आवडतं, त्याला मजा करायला. तर तो किती वेळ वाट बघतो, उतरतोय कधी आणि कधी एकदा फिरतोय सगळीकडे.